सियाराम शॉप घेऊन आले विशेष ऑफर चार हजार नऊशे नव्याण्णव रुपयांच्या खरेदीवर आकर्षक भेटवस्तू आणि नऊ नौ हजार नऊशे नव्याण्णव रुपयांच्या खरेदीवर साऊंड बार संगमनेर शहरातील सियाराम ब्रँडचे सर्वात मोठे वस्त्र दालन ज्यामध्ये आहे ब्रँडेड कपडे सुटिंग शर्टिंग रेडीमेड जीन्स ट्राउजर्स सर्व काही एका छताखाली कपड्यांबरोबरच शिलाईची देखील उत्तम सुविधा चला तर मग आजच भेट द्या सियाराम शॉपला ठिकाण दत्तशिला कॉम्प्लेक्स मालपाणी प्लाझासमोर जानता राजा रोड संगमनेर मोबाईल चौऱ्याण्णव वीस दहा चौसष्ट वीस दि अंबिका महिला बँकेचा रविवारी बोल्हेगाव नागापूर या ठिकाणी पाचव्या शाखेचा शुभारंभ आणि महिलांसाठी कायदेविषयक मार्गदर्शन कार्यक्रम पार तर न्यायाधीश भाग्यश्री पाटील यांच्या हस्ते या शाखेचा शुभारंभ झालाय या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून आमदार संग्राम जगताप यांची उपस्थिती होती कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी आमदार शिवाजीराव करडेले होते दीप प्रज्वलनानं कार्यक्रमाची सुरुवात झाली आणि मान्यवरांचा शाल श्रीफळ देऊन पुस्तक भेट देऊन सत्कार केला गेला छत्तीस वर्षांपूर्वी महिलांनी एकत्रित येऊन स्थापन केलेल्या दि अंबिका महिला बँकेनं आजपर्यंत स्वतःचं नाव टिकून ठेवलंय राज्य आणि देश पातळीवर आपल्या जिल्ह्याचं नाव उंचावलंय एक नवा आदर्श समाजापुढे घालून दिलाय असं प्रतिपादन जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष माजी मंत्री शिवाजी करडिले यांनी केलंय मला आम्ही सगळ्या सहकार्य करण्याची मदत करण्याचं काम नक्की निश्चितपणे करू फक्त आमच्या महिला भगिनीला त्यामधून जास्तीत जास्त ला कसा लाभ मिळेल त्यांचं कुटुंब चांगलं कसं चालेल आणि त्या कुटुंबाला सहकार्य करण्याचं मदत करण्याचं काम कसं होईल हेच अपेक्षा ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्याकडून करतोय आणि आपल्या बँकेला मी माझ्या वतीने मनापासून निश्चितपणे त्या ठिकाणी धन्यवाद देतो शुभेच्छा देतो आणि तुम्हाला काही गरज पडली तर आमच्या बँकेच्या दहा हजार कोटी रुपयाच्या ठेवी येतात तुम्हाला जी काही कॅश क्रेडिट लागेल ती मदत करण्याचं काम आम्ही करू कारण आज जिल्हा बँकेचं चेअरमन पदाची तुमच्या सगळ्याच्या कृपेने मला संधी मिळाली शेतकऱ्यासाठी आम्ही करतो कारखानदारासाठी करतो आणि ज्या ज्या पण संस्था तुम्हाला सांगतो का बँका कॅश क्रेडिटला काही अडचणीला मदत मागत असतात त्याला सुद्धा मदत करण्याचे काम आपण करतो मला असं वाटतं तुम्हाला काही कुठल्या प्रकारची गरज लागेल म्हणून काही वाटत नाही जर गरज पडली तर आमच्या बँकेला सुद्धा मदत करण्याचं काम करा या अपेक्षा ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने करतो कार्यक्रमाचं प्रास्ताविक संस्थापिका मेधाताई काळे यांनी केलं सर्वांचं स्वागत बँकेच्या विद्यमान अध्यक्षा ऍडव्होकेट शारदा लगड यांनी केलं तर सर्वांच्या आभार उपाध्यक्ष शोभना चव्हाण यांनी मानले आणि सूत्रसंचालन किशोर मरकड यांनी केलं या संचालक मंडळामध्ये आम्ही सर्व प्रकारच्या महिला आहोत डॉक्टर वकील शिक्षक त्याच्यानंतर इतर काम करणाऱ्या आणि सगळ्या जणी आपापलं घरकाम करून या ठिकाणी येत आहेत आणि प्रत्येकीने म्हणजे जे जास्तीत जास्त कर्ज वाटप करता येईल कर्ज वाटपापर्यंत बरोबरच वसुली किती जा चांगल्या प्रकारे करता येईल आणि आपल्या बँकेचं नाव कसं आजरामर होईल याच्याकडे प्रत्येकजण जातीने लक्ष देत आहे आणि स सगळ्या महिला ह्या अगदी कधीही न चुकता प्रत्येक मिटिंग किंवा प्रत्येक बँकेचं कुठलंही कार्य असलं तरी त्या ठिकाणी धडारीने धावत पळत येतात घरची सगळी कामं सांभाळून म्हणजे आपलं घरचं कुटुंब आणि हे कुटुंब जे आहे हे सगळं कुटुंब एकत्र ठेवण्याचं आणि जास्तीत जास्त पुरस्कार मिळण्याचं काम या ठिकाणी आम्ही करतोय बरेचसे पुरस्कार आम्हाला या ठिकाणी मिळालेले आहे आणि याचं कारण म्हणजे आम्ही सगळ्यांनी एक विचाराने आम्ही या ठिकाणी काम करतो एकजुटीने राहतो कुठलेही निर्णय घेत असताना एकजुटीने ते निर्णय घेतो आणि सगळ्या मिळून मिसळून कारण महिला म्हटल्यानंतर बरेचसे प्रश्न लोकांच्या डोळ्यासमोर उभे राहतात पण अशा प्रकारचे प्रश्न आमच्या बँकेच्या बाबत आज तागायत आम्हाला कधीही ऐकायला मिळेल नाही हे त्याचं गम्य आहे चार जानेवारी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीला अंबिका महिला बँक ही सुरू झाली अहमदनगर जिल्हा सहकार क्षेत्रात आघाडीवर होता पण या ठिकाणी महि स्वतंत्र महिला बँक नव्हती म्हणून माझे सासरे कैलासी बाळासाहेब काळे तसंच कैलासी श्री यशवंतराव काळे श्री रा कैलासी रामनाथ ल कैलासी लता कुलकर्णी यांनी प्रेरणा दिली आणि महिला बँकेची स्थापना करण्यास प्रोत्साहन दिलं त्यावेळेला संपूर्ण शहराचा सर्वे करावा लागला महिला किती आहेत उद्योजक किती आहेत नोकरीवाल्या किती आहेत हे सगळं करून तो सर्वे रिपोर्ट नगरला द्या डी आर ऑफिसला द्यावा लागला नाशिकला द्यावा लागला पुण्याला द्यावा लागला तिथून तो मुंबईला गेला आणि मग मुंबईला तो मान्य होऊन नऊ डिसेंबर एकोणीसशे सत्याऐंशीला अंबिका महिला बँकेला लायसन्स मिळालं परवाना मिळाला आणि बँक सुरू झाली मग जागा पाहणं स्टाफ नेमणं ही सर्व कामं आम्ही महिलांनी केली अशा पंधरा महिला संचालित आहेत त्या सगळ्यांनी मिळून खूप काम केलं हेवी आणल्या कर्ज आणली आणि बँक सुरू झाली आज बँकेची पाचवी शाखा या ठिकाणी सुरू होते पालिकाश्रम माळीवाडा सारसनगर पाईपलाईन रोड या ठिकाणी चार शाखा आहेत आता ही पाचवी शाखा सुरू होते आणि या ठिकाणी सभासदांचा किंवा एकूण लोकांचा महिलांचा खूप उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे आणि निश्चितच ही बँक सुद्धा भरभराटीला आहे बँकेच्या जवळजवळ ब्याण्णव कोटी ठेवी असून पंचावन्न कोटी कर्ज वितरण आहे आम्ही तेरा टक्के डिव्हिडंड दिलेलं आहे आणि अशा प्रकारे ही बँक जी आहे ती उज्ज्वल सिरेट बँकेला नऊ राष्ट राज्यस्तरीय पुरस्कार मिळालेले आहेत एक राष्ट्रीय पुरस्कार मिळालेला आहे आणि या सर्व आम्ही महिला हे काम करतो आणि या सगळ्या महिला भगिनी ज्या आहेत त्या एकजुटीने हे काम करत आहे आणि त्यामुळे बँकेला निश्चितच उज्ज्वल भविष्य आहे या ठिकाणी आम्ही वेगवेगळे उपक्रम सुद्धा सुरुवातीच्या काळामध्ये राबवले ज्या महिला गृह उद्योग करतात त्यांच्या मालाला किंमत मिळावी त्यांना माल करता यावा यासाठी आम्ही प्रदर्शनं भरवली सुरुवातीच्या काळामध्ये सकाळ महोत्सवामध्ये सुद्धा आम्ही भाग घेतला आणि तिथेही आमचे स्टॉल लावले होते म्हणजे जेणेकरून बँक सर्वांच्या पर्यंत पोहोचेल असा नेहमी आम्ही प्रयत्न केलेला आहे आजही आमचं असं म्हणणं आहे की कर्ज सभासदाला आणि कर्जदाराला जास्तीत जास्त बँकेकडून कशा पद्धतीनं उपयोग होईल आणि त्या दृष्टिकोनातून व्याजदर म्हणा किंवा ठेवीचे व्याजदर म्हणा हे सुद्धा आम्ही रिझर्व्ह बँकेच्या नियमाप्रमाणे सगळं करत आलेलो आहोत आणि पुढील काळातही नक्कीच आम्ही अशा पद्धतीने काम करणार आहोत पण ही बँक महिलांबरोबरच पुरुषांना सुद्धा ठेवी ठेवण्याची मुभा देते कर्ज देते ही खूप कौतुकाची बाब आहे त्यासाठी तुमचं पुनश्च एकदा खूप खूप कौतुक मी जिल्हा न्यायालयामध्ये जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाची सचिव म्हणून कार्यरत आहे महाराष्ट्रातल्या तसंच देशभरातल्या प्रत्येक न्यायालयामध्ये जिल्हा विधी सेवा प्राधिकरण असा एक विभाग आहे आणि हा विभाग सामाजिक दायित्व पेलण्याचं काम करतो सर्व जनतेच्या कायदेविषयक जाणीवा आणि नेनिवा प्रगल्भ करण्याचं काम या विभागातर्फे केलं जातं आणि या विभागाची प्रतिनिधी म्हणून यामुळेच मी या सामाजिक उपक्रमाला आपल्यासमोर हजर आहे शारदा ताईंनी विनंती केल्याप्रमाणे की महिलांना फक्त आम्ही आर्थिकदृष्ट्या निर्भर करू इच्छित नाहीत तर त्यांना कायदेविषयकसुद्धा निर्भर करण्याची आमची इच्छा आहे म्हणून तुम्ही थोडंसं कायदेविषयक बोला अशी ताईंची विनंती होती आणि खरं म्हणजे ही मुफा या ठिकाणी जी मिळालेली आहे त्या संधीचा मी या ठिकाणी पुरेपूर -पुरे वापर करणार आहे वेळेची मर्यादा लक्षात घेऊनच या आज कुठतरी चांगल्या पद्धतीने महिलांना दिशा देणारी बँक निर्माण झाली आहे आणि म्हणून आता इथून पुढच्या काळामध्ये एखाद्या जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या ठिकाणी मंडळ असतात काम करतात महिला काम करतात तर ते येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला सांगतो तुमचं काम पाहून त्या निश्चित तुमच्या बँकेचा आढावा घ्याकरता महिला तु येत राहतील तुमचं मार्गदर्शन घेण्याकरता येत राहतील की कशा पद्धतीने एक सिस्टम उभा केलं आज आपण पाहतो की बँकेमध्ये कर्ज घ्यायचं म्हटलं तर लोक आपल्याकडं वेगळ्या पद्धतीने येतात विनवणीच्या पद्धतीने येतात कुठेतरी एखाद्याला मध्यस्थी घालतात पण भरायचं म्हटलं तर तुम्हाला सांगतो सा ते माणसं सुद्धा सापडत नाही त्यामुळं हे आता पुरुषांमध्ये घडतंय पण महिला असून सुद्धा तुम्हाला सांगतो की किती काटेकोरपणे या बँकिंग तर्फ काम तुम्ही चालू आहे एक आदर्श बँक काम चालू आहे हे खर समाजामध्ये आज आपल्याला पाहायला मिळत आणि म्हणून आता सा तुम्ही सांगितलं की मागच्याच वर्षी बँकेची निवडणूक होती त्याच्यामध्ये पुढाकार घेतला आता कि तस पाहायला गेलं तर बँक म्हटलं तर या करत तसं पाहायला गेलं तर बिनविरोध आल्या पाहिजे आमची अंबिका महिला सहकारी बँक एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीची ची स्थापना आहे आणि त्यानंतर उत्तरोत्तर प्रगती करत असताना बँकेने एक दोन तीन नव्हे तर आज पाचव्या शाखेचं उद्घाटन आहे आणि हे करत असताना आम्ही महिलांनी महिलांच्यासाठी स्थापन केलेली बँक आणि त्यातून अनेक महिलांचे संसार उभा राहिले भाजीवाल्याबाईपासून तर उद्योजक महिलांपर्यंत आम्ही कर्ज पुरवठा केला आणि कर्ज पुरवठा करत असताना वसुली आणि डिपॉझिटकडे लक्ष देऊन सगळा समतोल राखून आज आमच्या बँकेचा एन पी ए रेशियो झिरो टक्के आहे त्याचं गेल्या नऊ वर्षापासून अवर्ग आहे अनेक पुरस्कार प्राप्त आहेत आणि नुकताच आमच्या बँकेला महाराष्ट्र शासनाचा पुरस्कार असोसिएशनचा एक न पहिला नंबरचा पुरस्कार बँकेला मिळालेला आहे आणि आज आम्ही अभिमानाने सांगू शकतो की फक्त महिलांनी महिलांसाठी ही, महिला महिला ही बँक स्थापन केलेली नसून ही बँक पुरुषांकरताही इथून पुढे आम्ही त्यांनाही कर्ज कर्ज देणार आहोत आणि हे कर्ज वितरण करत असताना आमचं पूर्ण लक्ष असतं त्या महिलांनी अनेक महिलांचे संसार त्या ठिकाणी उभे राहिलेले आहेत आमची सगळी टीम सगळे कर्मचारी असतील आमच्या सगळ्या संचालिका भगिनी असतील आमच्या संस्थापिका मुघताई काडे असतील वाघताई असतील जाधवताई असतील मरकडताई असतील या सगळ्या फाउंडर मेंबर आहेत आणि यांनी फाउंडर मेंबर एक एक हे गोळा केले आणि एक एक सभासद गोळा करून अगदी शून्यातून याची स्थापना क करत असताना अनेक महिलांच्या त्या उपयोगी पडलेल्या आहेत आणि अशा हे काम चालू असताना आम्ही सेकंड फळीत आमची एंट्री झाली आणि आम्हाला त्यांचं खूप मह महत्वाचं मार्गदर्शन मिळालं आणि अगदी सचोटीने आम्हाला आमचे व्यवस्थापक आदरणीय गायकवाड साहेब यांचं पण फार मोलाचं मार्ग फार मोलाची कामगिरी त्यांनी केलेली आहे आणि त्यांचंही कौतुक आहे सर्व कर्मचारी वर्ग सर्व संचालक वर्ग फाउंडर मेंबर आम्ही सगळे एका कुटुंबासारखे येथे राहतो आणि एक कुटुंबात जसं स्त्री संसार करते तसा आम्ही सगळ्या महिला भगिनी या बँकेचा संसार चालवण्याचं काम करतो या कार्यक्रमाला नगरसेवक अॅडव्होकेट राजेश कातोरे नगरसेवक अशोक बडे डॉक्टर सागर बुरुडे सरपंच दत्ता पाटील सप्रे बँकेच्या संचालिका प्राध्यापिका पुष्पा मरकड आशा मिस्किन डॉक्टर प्राध्यापिका संध्या जाधव पुष्पलता जाधव सुमन गोसावी शांता मोरे भारती आठरे सविता गांगर्डे सरोजनी चव्हाण शोभा खरपुडे मुख्य कार्यकारी अधिकारी अंकुश गायकवाड शाखाधिकारी विजया पाटील सुभाष मस्के यांसह सर्व अधिकारी कर्मचारी आणि परिसरातील ग्रामस्थ सभासद मोठ्या संख्येनं हजर होते शुभम पाचरणे सी न्यूज मराठी अहमदनगर कुठे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया मॉड्युलर ऑपरेशन थिएटर आयसीयू व्हेंटिलेटर पॅथॉलॉजी लॅब एक्स रे चोवीस तास औषधालय जनरेटर बॅकअप डिलक्स सेमी डिलक्स स्पेशल सेमी स्पेशल रूम्स कॅशलेस मेडिक्लेम सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना रुग्णांची आपुलकीने काळजी घेणार सुसज्ज स्वच्छ प्रसन्न रुग्णालय कुठे हॉस्पिटल अँड लेप्रोस्कोपी सेंटर ताजनेमाळा नवीन नगर रोड संगमनेर जिल्हा अहमदनगर